या निवडणुकीमध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघ चांगलाच गाजला, कारण या ठिकाणच्या पाच टर्मच्या खासदार असलेल्या भावना गवळी यांचं तिकीट शिंदे गटाने कापलं. भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे हे तिकीट कापलं गेलं. या ठिकाणी भावना गवळी सुरुवातीला नाराज होत्या, परंतु त्यानंतर त्यांनी मिळतं जुळतं घेत शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं. मात्र या ठिकाणी भावना गवळी यांचं तिकीट कापल्यानंतर हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना शिंदे गटाने उमेदवारी दिली, तर या ठिकाणी संजय देशमुख यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिममध्ये दुरंगी लढत होते आहे असं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. मात्र भावना गवळी काय करिश्मा करतात यावरच कदाचित या ठिकाणच्या मतदारसंघाचं चित्र अवलंबून असणार आहे. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.